केंद्र सरकारसह विविध राज्य सरकारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मजबूत करण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनांच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल घटकांना पाठबळ दिले जात आहे. अशीच एक महिलांना आर्थिक पाठबळ देणारी योजना Chattisgarhमध्ये सरकारने सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे महतारी वंदन योजना. 1 मार्चपासून महतारी वंदन योजनेअंतर्गत दरमहा 1000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ विवाह झालेल्या महिलांनाच घेता येणार आहे. त्याचबरोबर विधवा व घटस्फोटित अशा महिलांना देखील या सरकारने दरमहा 1000 रुपयाचे आर्थिक पाठबळ दिले आहे. मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांनी शनिवारी या संदर्भात घोषणा केली. महतारी वंदन योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1000 रुपये म्हणजेच या योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 12,000 रुपये दिले जातील. हे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातील. महतारी वंदन योजनेअंतर्गत महिलांकडून 5 ते 20 फेब्रुवारी दरम्यान ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहे. महतारी वंदन योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला Chattisgarhची रहिवासी असणे अनिवार्य आहे. Chattisgarhमध्ये महिला सक्षमीकरणाची मोदींनी दिलेली हमी पूर्ण करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. येथील महिलांना 1 मार्चपासून महतारी वंदन योजनेअंतर्गत दरमहा 1000 रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. 5 फेब्रुवारीपासून या योजनेचे अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील जनतेला अनेक आश्वासने दिली होती. या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू आहे. ही योजना राबवण्याची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. महतारी वंदन योजनेअंतर्गत 1 मार्च 2024पासून महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचे वय 1 जानेवारी 2024 रोजी 21 वर्षे असणे आवश्यक आहे, तरच दरमहा 1000 रुपये मिळतील. राज्यातील निवडणुकीदरम्यान भाजपने महतारी वंदन योजना सुरू केली होती. 5 वर्षांनंतर Chattisgarhमध्ये पुन्हा सत्तेत येण्यासाठी भाजपने हे आश्वासनही उपयुक्त ठरल्याचे मानले जात आहे. महतारी वंदन योजनेसाठी अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 20 फेब्रुवारी आहे. महतारी वंदन योजनेसाठी अर्ज सादर करण्यासाठी www.mahtarivandan.cgstate.government.in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. या योजनेसाठी अर्ज विनामूल्य असेल. याशिवाय अर्जासाठी तयार केलेल्या मोबाईल ॲपवर जाऊनही अर्ज सादर करता येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.